पुण्यातील हाय प्रोफाईल वैष्णवी हगवणेचे प्रकरण ताजे असतानाच येवल्यात सलग दुसरी हुंडाबळीची घटना समोर आली आहे. येवला तालुक्यातील आडसुरे गाव या ठिकाणी सोनाली चव्हाण या विवाहितेचा मृतदेह विहिरीत आढळून आल्याने कुटुंबियांनी घातपाताचा संशय व्यक्त केला आहे. दोन दिवसांपूर्वीच बेपत्ता असलेल्या सोनालीचा मृतदेह घराशेजारच्या विहिरीत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली असून नातेवाईकांनी सोनालीचे पती, सासू सासरे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. दरम्यान सोनालीच्या मृतदेहाचे शवविच्छेदन येवला उपजिल्हा रुग्णालय येथे न करता नाशिक येथे करण्यात आले असून अहवाल त्याचा अद्याप प्रलंबित आहे. रात्री उशिरा पोलिसांनी हुंडाबळीची केस दाखल केली असून दोन आरोपींना या प्रकरणी ताब्यात घेण्यात आले आहे. रात्री उशिरा शोकाकुल वातावरणात सोनालीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
मी भारत कुंडलिक वाघ, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझी भाची ते शहापूर येथील, तिचा दोन हजार चोवीस रोजी ते शुभविवाह झाला आ, येवला तालुक्यामध्ये आड सुरेगाव येथे. तिच्या सतत मला मामा या नात्याने किंवा तिच्या चुलते मला सर्वच माहिती करत होते, मामा ही आपल्याला तिच्या सासरे लोक खूप त्रास देतात, आपल्याला म्हणतात गाडी घ्यायची, पैशाची मागणी करतात, तिचा दवाखाना करीत नाही, काय नाही. आपण मग आम्ही ते एक दोन वेळेस समजून सांगितलं, बा होईल बा, होत असेल घरातलीची कारण ते. आम्ही गांभीर्याने लक्ष घेतलं नाही. घरगुती वाद राहतात नवरा बायकोचे, चालूच राहतो. आपल्याला मुलगी नांदायची होती, त्या पद्धतीने आम्ही त्या विषयावर काही चर्चा नाही केली. त्यांना एक चार जो मध्ये त्यांना समजून सांगितलं, पण एकोणीस तारखेला चार
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.